घटामध्ये आपण सप्तधान्य वापरतो. ते सप्तधान्य उगवल्यानंतर एक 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 लाईन तयार होते. ते सर्व आई साहेबांचे रक्षक आहेत. पहा, मध्यभागी घट आहे, अवतीभोवती उगवलेले धान्य त्या घटाला पूर्ण झाकून टाकते. आई साहेब त्या घटात बसून सोहम नावाचा जप करत असते, तेव्हा ती पूर्ण सृष्टीशी एकरूप होते. आईची एक प्रकारची साधना सुरू असते. आई जेव्हा घटातून सीमा उल्लंघन करायला बाहेर येते तेव्हा प्रत्येक साधकाच्या घरी जाऊन हळदी कुंकवाचा मानपान घेते. नवरात्र आई भवानी शिवार्धांगिनी तिच्या थोर पराक्रमाचा उत्सव आहे. आपण 9 दिवस तो साजरा करतो. तिने राक्षसांचा वध करून प्रत्येकाने आपले अस्तित्व स्वतः निर्माण करायचे आहे याचा आदर्श प्रत्येक स्त्रीला घालून दिला आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती म्हणून त्यांनी त्यांचं स्वतःच असं एक वेगळं अस्तित्व, वेगळं व्यक्तिमत्व निर्माण केलेलं आहे, जिथे 9 दिवस फक्त तिला आणि फक्त तिलाच मान मिळतो. संबळ, संबळ म्हणजेच मल्ली, मल्ल, दैत्य यांचे मुंडके आहेत. ते वाजवल्यानंतर आई जागृत होते. पुन्हा आमच्यावर कुठेतरी संकट आहे, अहंकार रूपी, काम रूपी, क्रोध रूपी संकटापासून आम्हाला लढण्यासाठी शक्ती दे, याचेच प्रतीक म्हणून आपण संबळ वाजवतो. जय अंबे माता.